उगी चार गोष्टींमुळे आणि चार पोरांमुळे माझ्या जिल्ह्याला बदनाम करू नका, माझ्या जिल्ह्यातल्या जातींना बदनाम करू नका.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनं महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. संतोष देशमुख हे भाजपचे कार्यकर्ते होते, तर पंकजा मुंडे यांचे बूथ प्रमुख होते. या प्रकरणाला जातीय वळण मिळालेलं दिसलं. यावर प्रतिक्रिया देताना भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी माझ्या जातीला बदनाम करू नका असं म्हटलं होतं. त्यांच्या या विधानावर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी पंकजा मुंडेंवर हल्लाबोल केलाय. पंकजाताई म्हणतात माझ्या जातीला बदनाम करू नका, माझी जात म्हणणं हाच जातीवाद आहे, तुमची जातीवादी भूमिका बरोबर नाही, अशा शब्दात दीपक केदार यांनी पंकजा मुंडेंच्या विधानावर आगपाखड केली आहे. आजही लोकनेत्याच्या भूमिकेत तुम्ही नाही. 10-12 लोकांनी कट करून संतोष देशमुख यांना मारलं आणि तुम्ही याला चार पोरं म्हणता? संतोष देशमुख यांनी पाणी सांगितलं तर त्यांना काय पाजलं हे तुम्हाला दिसलं नाही का, असे सवाल दीपक केदार यांनी केलेत.
पंकजाताई म्हणतात माझ्या जातीला बदनाम करू नका, माझी जात म्हणणं हाच जातीवाद आहे. आणि पंकजाताई मुंडे, तुमची जातीवादी भूमिका योग्य नाही. आजही लोकनेत्याच्या भूमिकेत तुम्ही नाहीत. चार पोरं म्हणता, 10-12 लोकांनी कट करून संतोष देशमुखला मारला आणि तुम्ही त्याला चार पोरं मानता. हरामखोरं तुम्हाला पोरं वाटतात. संतोष देशमुखच्या अंगावरच्या जखमा, पाणी मागितलं तर काय पाजलं हे तुम्हाला दिसलं नाही. हे पोरं करतील म्हणजे पोरं म्हणून तुम्ही कशा प्रकारे डायरेक्ट संतोष देशमुखच्या आरोपींना क्लीन चिट देताय? अतिशय निंदनीय विधान आहे. ह्याची माफी मागितली पाहिजे. कधीतरी 1500 पानाची चार्जशीट मागून ती जरा बघा काय काय केलंय संतोष देशमुख सोबत. तुम्ही लोकनेत्याच्या भूमिकेत नाहीत तर जात नेत्याच्या भूमिकेत आहेत. हे निंदनीय आणि दुर्दैवी आहे.
Bureau report, Maharashtra news 24.